mundhva kusti maidan Pune. पैलवान भारत मदने विरुद्ध पैलवान अंकित गुलिया. सुरू असलेल्या कुस्तीदरम्यान पैलवान भारत मदने यांनी पैलवान अंकित गुलिया यांच्यावर घिस्सा डावावर कसा विजय मिळवला बघा नक्की.
आणि bharat Madane, bharat Madane विजय. वाघाच्या काळजाचा पैलवान बारामतीचा. आणि इकडं आशिष वंडा आक्रमण झाला होता. दादाने हल्ला धुडकावला आणि दादा शेळकेने कब्जा घेतला. कुस्ती चालू झाली. चालू कुस्ती नंतर शैलेश आत या माऊली आत या आणि हनुमंतराव गायकवाड सर
पण नगरसेवक बंडूदादा गायकवाड यांच्याकडून कॉमेंट्रेटरला पाचशे रुपये आणि हलगी सम्राटांना पाचशे रुपये.
समज दिलेली आहे. तगडी कुस्ती आणि इकडं हाताची नौंदर काढतोय दादा शेळके. नौंदर काढून किस्सा मारण्याच्या प्रयत्नात आहे दादा शेळके आणि अंकित गुलिया. bharat Madane कुस्ती चालू झाली. पापण्या कोणी मिटू नका, पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहाल. तेवढं स्पीड आहे त्या भारत मदनेच्या कुस्तीला, म्हणून म्हणतो वाघाच्या काळजाचा पैलवान. बोला
शाबास. इकडं एकेरी पटा लागला भारत मदने.
भारत आणि कब्जा घेतोय भारत मदने. थांबणे त्याच्या रक्तातच नाही, टिचभर छाती असते, पण सुपा एवढं काळीज असावं लागतं तेव्हा हे शक्य होत असत.
फोटोग्राफर आहे, फोटोग्राफर जरा फिरता राहा. नाना लोणकर फिरता राहा जरा.
तीन कुस्त्या चालू आहेत, तीन कुस्त्यांना तीन तज्ञ पंच आहेत. भारत आक्रमक झालेला आहे.
पैलवान प्रसाद गायकवाड, नाना
शाबास भारत. आणि इकडं दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे आणि मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. हाताचा घुटना मानेवरती ठेवतोय आणि भारत कब्जा मजबूत करतोय. पापण्या मिटूच नका. आणि पंच सुभेदार हनुमंत गायकवाड.
प्रसाद प्रसाद फिरता
आणि मैदानला खऱ्या अर्थानं रंगत आलेली आहे. माणसाला माणूस तटला. शाबास. निकाल निकाल.
टाळ्या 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 टाळ्या
हे असं मुंडव्याचं मैदान, जीतने वालों की वाहवा, हारने वालों की भी वाहवा. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. अहो कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्याला त्यातली मजा काय कळणार हो.
शबास शबास. तगड्या तीन कुस्त्या मैदानमध्ये चालू आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. असं मैदान खचाखच गच भरलेलं मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. जोडीत जोड तोडीस तोड अशा कुस्त्या चालू आहेत. घुटना डावाची पकड घेतलेली आहे. घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. काही घडू शकतं. हजारो प्रेक्षकांचे लक्ष कुस्तीकडे लागलेलं आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं आज लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागलेली आहे. असं मैदान दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दत्तात्रय चव्हाण. कुस्ती करा पैलवान. किस्सा मारण्याचा प्रयत्न हुकलेला आहे दादा शेळकेचा आणि पुन्हा एकेरी पटाला लागतोय दादा शेळके. वाह शबास शबास, वा वा वा. करा टाळ्या, करा टाळ्या.
आता कळलं काटा लढत. सागर दादा बऱ्याच मैदानांवरती तोच म्हणून तोच सोनून तोच मंजित असतो, परंतु या मैदानात महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली, महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा सगळी काटा पडून लढतायत, त्याच्यासाठी कौतुक आहे खऱ्या अर्थानं.
कुमार प्रफुल्ल रवींद्र कांबळे यांच्याकडूनही कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल पाचशे रुपये.
किशोर विष्णू धारकर यांच्या सौजन्याने पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान शैलेश शेळके एक लाख पंधरा हजार रुपये नावाची कुस्ती, एक लाख पंधरा हजार. ही कुस्ती यातली एक कुस्ती सुटल्याशिवाय झाल्याशिवाय ती कुस्ती चालू होणार नाही.
जनमानसाची कन्फ्युजन व्हायला सुरुवात झाली, कोणती कुस्ती बघू, सगळ्याच काटा जोडल्या. बघणाऱ्याची बी वाहवा आहे, लढणाऱ्याची बी वाहवा आहे आणि देणगीदारांची पण वाहवा आहे.
आणि कुस्त्या जोडणाराची पण वाव आहे.
वाह,
बाजार फिरल्याशिवाय बाजार भाव कळत नाही. तसं कुस्ती क्षेत्रात असल्याशिवाय कुणाची जोड कुठं, कुणाची कुस्ती कोणा संघ घ्यावी हे कळत नाही.
कुस्तीतले तज्ञ नसले तर कुस्ती अशा होत नाही, पण एक से बडकर एक कुस्त्या, एकाहून एक कुस्त्या आज पाहायला मिळाल्या. मुंडव्याचं मैदान.
भारत भारत
आणि कुस्ती सोडवली जाणार नाही.
आपण खेळ भारत
बरोबर.
शैलेश शेळके, मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या अधिवेशनानंतर शैलेश आणि माऊलीची कुस्ती पहिल्यांदा मुंडव्यामध्ये लागते.
कुस्ती आक्रमक आक्रमक नको. पहिल्यांदा लागती कुस्ती, पहिल्यांदा पहिल्यांदा लागती बालेवाडी
किती वर्षानंतर? चार वर्षानंतर. आज मुंडवेकरांसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. तब्बल पाच वर्षानंतर तीन जानेवारी दोन हजार वीस ला ही कुस्ती झाली होती. वीस ला झालती, एकोणीसच्या एंडिंगचं अधिवेशन वीस ला झालतं बालेवाडीला, कारण तीन जानेवारीला यांच्या कुस्ती दिवशी मी पोरगी बघायला गेलतो लग्नासाठी, त्याच्यामुळे मला तारीख देण्यात आहे. आणि खऱ्या अर्थानं त्याच्यानंतर तब्बल चार वर्षानंतर आज मुंडव्यामध्ये कुस्ती लागते. माणसं आयुष्यामध्ये ठराविक तारखा कधीच विसरत नाही. एक तर आनंदाचे क्षण, नाही तर दुःखाचे क्षण. खऱ्या अर्थानं मुंडवेकरांनी तो योग आज साधून आणलेला आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आला
झालं झालं झालं,
आता झालं की
म्हणूनच तारीख लक्षात ठेवली.
राहुल आप्पा चालवत यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं हजारो कुस्ती शौकीन तो क्षण पाहण्यासाठी आतुरलेले आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार व्हावं? गावामध्ये
पलीकडून शैलेश शेळके आखाड्यात आलेला आहे.
प्रसाद गायकवाड एक सोडता अजून किती पोरं गावात आहेत? लोणकर साहेब, सागर दादा, वाटत नाही का की पुढची पिढी अजून एखादं तयार व्हावं? लाखानं वाढवताय वाटताय तुम्ही, तुमच्या लेकराला कुठेतरी शंभरानं हजारानं भेटावं असं वाटत नाही का? बऱ्याच जणांना वाटतंय मी फक्त आपला असाच सांगतोय. गणेश दादा, मी M S C economics SET NET qualified आणि एका बँकेचा एच आर मॅनेजर सांगतोय. व्हाईट कॉलर लोक बसलेले असतील लक्षात ठेवा. फर्ग्युसन कॉलेजचा ग्रॅज्युएट आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. उगाच नाही सांगत, पण काळ आव्हानांचा आहे, गरजेचा आहे. शिक्षणातली व्हाईट कॉलरची लोक जर या खेळाकडे बघायला नाही लागली तर हा खेळ काळाच्या ओघामध्ये संपून जाते का काय अशी भीती निर्माण होते. आणि दोन हजार बाराला ती भीती निर्माण झाली होती, परंतु ऑलिम्पिक मध्ये कुस्ती हा खेळ टिकला.
काळाची गरज आहे. कुणी म्हणत असेल की आमचं वर्ग शाळेत जातं, सीबीएसई ला जातं, इंटरनॅशनल स्कूलला जातं, जाऊ नका असं आमचं म्हणणं अजिबात नाही. शिक्षणाबरोबर खेळ साध्य करता येतो. कारण जर तुम्हाला शाळेमध्ये ऐंशी टक्के मार्क पडत असतील तर ते ऐंशी टक्के राहतात, पण तुम्ही जर खेळ प्रामाणिकपणे शंभर टक्के देऊन झाले तर खेळातले शंभर टक्के आणि तुम्हाला इकडं पन्नास टक्केच पडू द्या, ते दीडशे टक्के होत असतात आणि दीडशे टक्के ऐंशी पेक्षा कधी जास्त असतात. आमचे केचे सर आहेत, दोन्ही पोरं तालमीमध्ये आहेत, स्वतः व्यवसायामध्ये सेटल आहेत, पण दोन्ही पोरं तालमीत आहेत, दोघंही चांगल्या इंग्लिश मीडियमला शिकतात. शबास तुषार, शबास सुबोध पाटील. अरुण कुमार संभाजीराव कोदरे यांच्याकडून हलगीवाल्यांसाठी दोनशे रुपयाला हलगीवाले घेऊन जाणे, एक झटका होऊन जाऊ द्या. पळत जायचंय तसंच यायचंय. शबास. आणि कशासाठी? आणि घिस्सा काळाची गरज आहे. शबास शबास भार्गव. आणि कुस्ती का टिकायला पाहिजे, का वाढायला पाहिजे? कारण मोहनाना इंग्रजांनी या खेळाला जाणीवपूर्वक बदनाम केलं, लक्षात ठेवा. आणि घिस्सा हो दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनी पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झाला. आशिष हुड्डावरती विजय मिळवला. पुढची कुस्ती चला आखाड्यावरती या. शुभम संजय होले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सागर दादा पाहुणे बोलवा आता. खऱ्या अर्थानं
चला किशोर शेठ, विष्णुपंत धायरकर आणि मित्र परिवार चला.
माऊली आला, शुभम शिदनाळे आलेला आहे.
चला मान्यवर किशोर धायरकर,
जयदीप पाटील विरुद्ध शुभम शिदनाळे अशी कुस्ती होईल आता. एक कुस्ती राहिलेली आहे सागरदा.
चला पैलवान शुभम शिंदाळे, चला
सागर दादा तुमचीच कुस्ती आता, आम्ही नाव पुकारतो तुमचं. चला सागर कोदरे, स्वप्नील अविनाश कोदरे यांच्याकडून कैलासवासी अविनाश खंडेराव कोदरे यांच्या स्मरणार्थ एक्क्याऐंशी हजार रुपये इनामावरती कुस्ती लागते.
बस चालेल, तुम्ही निर्णय घेताल तो.
चला लवकर रे.
पलीकडची तुषार डुबे विरुद्ध सुबोध पाटील कुस्ती गुणांवरती लागते. जो पहिला गुण घेईल तो विजय. चड्डी पकडायची नाही, बाहेरचा गुण दिला जाणार नाही. पूर्ण एक तास कुस्ती चालू आहे. तुषार आणि सुबोध आणि पटाला लागतोय सुबोध. ओ छातीचा बोजा पाठीवर टाकला आणि पुन्हा समोरासमोर आणि इकडं सलामी लढते. हो शाबास. शुभम सिद्धनाळे विरुद्ध जयदीप जग्गी. हो शाबास.
आणि पंचाचा निर्णय अखेरचा.
हो मोहनदादा, काय निर्णय काय?
थांबा, एक पंचाचा काय निर्णय असेल तो द्या.
तुषार नाही ना, तू पंचायत निर्णय
रोहिदास तुमचा काय निर्णय तो सांगा तिथं. हा हातवर करून द्या. चला काय निर्णय असेल तो द्या. हा दिलाय, चला.
काय निर्णय दिलाय?
सुबोध पाटील गुणांवरती विजय झालेला आहे. चला पुढची कुस्ती लागते इकडं.
वा, सुबोध पाटीलला पंचाने विजय घोषित केलेला आहे आणि कुस्तीला सुरुवात होते. कुस्ती लागते, लागत असलेली कुस्ती शुभम शिदनाळे, शिवरामदादा तले आणि जयदेव जग्गे अशी कुस्ती चालू होते. दोन कुस्त्या चालू आहेत आणि भारत आक्रमक झाला. भारतने कब्जा घेतला. खरोखर अतिशय भव्य आणि दिव्य असं मैदान. धैर्यशील भैया गायकवाड यांच्या मनाला आनंद वाटो. धैर्यशील भैया गायकवाड यांच्याकडून हे उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आमच्यासाठी आलेलं आहे. कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वाटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारा अडेटर असतात. शब्द ही शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार आलेल्यापैकी कोण मुख्य नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो. म्हणून म्हणतो कुस्तीची कॉमेंट्री आणि इतर खेळाची कॉमेंट्री यात बराचसाच फरक आहे.
दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत. पलीकड भारतने कब्जा घेतलेला आहे अंकित गोलियाचा. समोर शुभम शिदनाळे पैलवानची कुस्ती लागलेली आहे. मैदान खाचा
जगदीप सगळे जगदीप.
मैदान खाचा खच गच भरलेला आहे. श्री क्षेत्रपाल काल भैरवनाथ, काल भैरवनाथाच्या या पावनभूमीत मल्लयुद्ध झळकलेला आहे. चांगल्या कुस्त्या, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान.
तात्या, ओ युवराज तात्या, पृथ्वीराज पाटीलला बोलवा ना मैदानामध्ये.
बोला बोला. पृथ्वीराज पाटील आत या, हर्षद सदगीर आत या. अरे ओ प प प प प प प वाहेगुरु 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 वाहेगुरु. शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालीम पुढे, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा पट्टा, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान शुभम विजय झाला. चला माऊली शैलेश या पुढं. सागर दादा कुस्ती लावून द्या. हो, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा.
चला कुस्ती करा.
ब्राह्मणे जातीचे असावे इथे विड्या गबाळ्याचे काम नव्हे. कुस्ती करा. हनुमंतराव गायकवाड सर त्या ठिकाणी पंचायत भारत. चला कुस्ती करा. अंकित गुलिया पहलवान जी कुश्ती करिए, कुश्ती आर या पार होना चाहिए, पीछे हटकर नहीं लड़ना, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए. पहलवान जी आप बहुत देर से आ रहे. bharat Madane का, महाराष्ट्र की कुश्ती का, मिट्टी का नाम बहुत बड़ा है. चलिए कुश्ती करिए.
माऊली जमदाडे आलेला आहे, शैलेश आलेला आहे. पाहुणे आखाड्यामध्ये येतात. किशोर हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. शबास भारत, शबास अंकित गुलिया, शबास. बऱ्याच वेळा इंग्लिश लिहिणाऱ्याला मराठी लिहिता येत नाही, मराठी बोलणाऱ्याला हिंदी जुळत नाही. तारेवरची कसरत असते. शबास शबास भार्गव. ऋषी पाटील बारामती काटेवाड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये हप्ते, भारत मधल्याचे हप्ते. अंकित गुलिया ते धुडकावतोय. एक खट्ट लढत, डोळ्याचं पारणं भेटते. माऊली शैलेश चला पंच म्हणून रोहिदास पामले.
ऋषी भैया गावडे काटेवाडी बारामती यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. पक्क करा, पक्क केल्याशिवाय सोडायचं नाही. बोला.
नगरसेविका लताताई विष्णू धारकर आणि किशोर विष्णुपंत धारकर यांच्या सौजन्याने एक लाख पंधरा हजार रुपये इनामाची कुस्ती, एक लाख पंधरा हजार रुपये इनामाची. हो आमले सर,
एक लाख पंधरा हजार रुपये इनामाची कुस्ती लागते.
आमले सर,
आणि पंच म्हणून आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले.
आमले
हो बस. हो, या कुस्तीचं एक वैशिष्ट्य आहे. हीच कुस्ती बालेवाडीला महाराष्ट्र केसरीला माती भागात फायनल आली होती आणि त्या कुस्तीला पंचही रोहिदास आमलेच होते. आणि आज मुंडव्यामध्ये पैलवान तेच आहेत. हो, आणि पुन्हा काहीही घडू शकता, काहीही घडू शकता.
कुस्ती खेळ आहे, कुस्तीत काही कुणी सांगू शकत नाही. दोन्ही पैलवानला समज दिली जाते, समज देत आहेत रोहिदास आमले सर.
कमिटीची ना खुर्ची बसल्या त्यांची जबाबदारी कमिटीची आहे, त्यातला एखादा मोडाय पण पाहिजे.
हा
आणि.
शबास, भारत आक्रमक झालेला आहे. चला पैलवान बालारपे आखाड्यात या. हदी इराणी चले पैलवानजी. पृथ्वीराज पाटील, हर्षद सदगीर, महेंद्र गायकवाड, धर्मेंद्र कोल्हे. मंथन झालं, घुसळण झालं आणि आर्क वरती आला. याच साठी केला होता टास, याच साठी आला बालारपी
ओ गिस्सा.
आणि bharat Madane, bharat Madane विजय. वाघाच्या काळजाचा पैलवान बारामतीचा.